सकाळचे 6:30 वाजले आणि सगळे मराठा बांधव आता झोपेतून उठले जवळपास 90%. तर आता सकाळी सकाळी आंघोळी करायचं काम चालू आहे त्यांचं, त्याच्यानंतर ब्रश करायचं काम चालू आहे, काहींचं चहा पाणी नाश्ता करण्याचं काम चालू आहे. तर मी तुम्हाला दाखवतो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हे बघा, या ठिकाणी यांचे ब्रश करायचं काम चालू आहे यांचं. काहींचं ब्रश करायचं काम झालेलं आहे. ब्रश झालं का तुमचं करून?
हो, झालं देवा.
आंघोळी?
आंघोळी आता करायची तयारी आहे.
कुठे आंघोळी?
आता केली आहे, ते सुविधा आहे, जशी सुविधा भेटेल तशा करायला सध्या.
बरं बरं, कुठून आले?
आम्ही फुकटगाव, जिल्हा परभणी.
बरं, हे बघा यांच्या पण आंघोळी. आंघोळी कोणाच्या झाल्या? तुमच्या झाल्या का? तुमच्याही झाल्या. बरं, सगळे तुम्ही कुठून आले? परभणी. अरे वा, या ठिकाणी बघा हे सगळे परभणीवरून आले. हा, कुठून? अच्छा अच्छा, बरं. तुमचं अजून ब्रश करायचंच चालू आहे अजून? तर मित्रांनो चला आपण समोर आहे ना, समोर आंघोळीसाठी बरेच लोक गेलेत, चला आपण त्या साईडला जाऊया. तर या ठिकाणी अजून एक काही थोडेफार लोक झोपलेले आहे अजून, का ते खूप थकलेले होते ना, त्यासाठी अजून ते अजून झोपलेलेच आहे. तर चला या ठिकाणी समोर अजून नाश्ता चालू आहे. खूप ठिकाणी स्टॉल लागलेत नाश्त्यांचे. तर आंघोळीचे टँकर आहे आणि गरम गरम पाणी पण आहे, मीडियम पाणी पण आहे आणि थंड पाणी पण आहे, ज्याला जसं पाहिजे तसं पाणी या ठिकाणी. तर बघा या ठिकाणी हे स्टॉल लागलेले आहे. आता दिवस उजाडत आलेला आहे बघा, आहे का नाही? तर बघा मित्रांनो, इथं टँकर लागलेले आहे, 2 टँकर आहे. तर हे बघा इथं मराठा बांधव आपले आंघोळी करताय बघा या ठिकाणी. ही आंघोळीची सोय आहे, मस्त एन्जॉयमध्ये आंघोळ करताय बघा. यांच्या आंघोळी झाल्या, इकडं आंघोळी करायचं काम चालू आहे अजून. ते बघा फुल प्रेशरमध्ये, फुल प्रेशरमध्ये पाणी चालू आहे बघा. कसं आहे पाणी, कसं आहे? गरम आहे का? गरम आहे ना? काय म्हणता?
गरम पाणी आहे, गरम.
अच्छा, थंडगार. हे म्हणताय गरम आहे, तुम्ही म्हणताय थंड आहे.
एकदम फ्रेश वाटलं, फ्रेश.
पाणी बरं वाटलं आंघोळ करायला, एक नंबर.
गार आहे की गरम आहे?
गार आहे पाणी, गार आहे, पण गार वाटलंच नाही, गरम वाटलं, गरम वाटायला.
अच्छा अच्छा,
पाणी गार आहे पण गरम वाटायला लागलंय, पाणी गार आहे पण गरम वाटायला लागलंय.
अच्छा अच्छा अच्छा. तर हे बघा
गरम पाणी असल्यासारखं वाटायला लागलंय.
अच्छा, तर बघितलं मित्रांनो, या ठिकाणी हे 2 टँकर लागले, 2 नाही त्या बाजूला पण एक टँकर आहे बघा. तसंच या साईडला हे 3 टँकर लागलेले, तसंच अजून एक खूप बाजूला तिकडेही टँकर लागलेले, अजून त्याही बाजूला टँकर आहे. तर या टँकरजवळ काही मराठा बांधव मस्तपैकी साबण वगैरे शॅम्पू लावून आंघोळ करतायत. तर चला आपण बघूया.
तर हे बघा, आंघोळीसाठी झालेली ही गर्दी बघा. त्या टँकरला जवळपास 7 ते 8 नळ आहे आणि बादल्या वगैरे सगळं काही आहे या ठिकाणी. बघा, यांचं अजून ब्रश चालू आहे, इकडे ब्रश करायचं काम चालू आहे. हे बघा, हे का नाही? आणि हे बघा, हे आंघोळ केल्यानंतर हे पाणीच पाणी, पाणीच पाणी हे इकडे चाललंय बघा हे पाणी. तर सकाळचं टायमिंग आहे हा, सकाळी जवळपास 7 वाजत आले आणि बघा इकडे फुल गर्दी आहे, तसंच इकडे फुल गर्दी, इकडे खूप मध्ये खूप गाड्या आहे, इकडे पण मध्ये खूप गाड्या आहे. तर हे वाशी भाजीपाला मार्केट आहे, या ठिकाणी प्रचंड गर्दी आहे. जिकडे तिकडे पाहावं, जिकडे पाहावं तिकडं सगळे मराठा बांधव आणि त्यांच्या गाड्या. तर हे बघा, कुठून आहे तुम्ही?
बीड, बीड.
बीड सर्व? अरे वा, तुम्ही पण का?
सगळे सगळे.
अच्छा, हे बघा इकडे यांच्या आंघोळी चालू आहे. हे बघा, मनोज जरांगे पाटलांचा हा इथं पोस्टर लावले गाडी समोर आणि डीजे लावलेला आहे बघा मस्त. इकडे बघा, हे आनंद घेताना नाचताना बघा. हे बघा, हे बघा, गरम आहे का गार आहे?
गरम गरम.
गरम पाणी ना? हे बघा, गरमा गरम पाणी. फुल एन्जॉय या ठिकाणी, फुल एन्जॉय आंघोळीसाठी. हे बघा, हे बघा, बादल्या डायरेक्ट डोक्यावर घ्यायची बादली, ग्लास नाही का तांब्या नाही, डायरेक्ट बादली अंगावर घ्यायची. इकडं तर हे बघा, नळा खालीच बसले आंघोळीसाठी. हे बघा, नळा खाली बसले. तर काही बांधव या ठिकाणी मस्तपैकी गप्पा मारत बसलेले बघा हे सर्व बांधव. कुठून आहे काका तुम्ही? कुठून आहे?
परभणी.
परभणी. सर्व परभणी का? बीड पण आहे का? बीड, परभणी या साईडवरून आलेले आहे सर्व लोक. हे बघा, इकडं अजून ब्रश करायचं काम चालू आहे. हे बघा, खूप मोठं मार्केट आहे, अजून खूप मध्ये आतमध्ये माणसं आहे खूप वेगवेगळे. हे बघा, खूप गाड्या आहे. हे बघा, इकडं तर नाश्त्याची सोय चालू आहे, त्याच्यामुळे इकडं आणि असे खूप स्टॉल आहे हे नाश्त्याचे वेगवेगळ्या ठिकाणी. तर बऱ्याच ठिकाणी पोलीस पण आहेत. हे बघा, इकडं नाश्ता चालू आहे. यांनी काय व्हेज पुलाव आहे बहुतेक, व्हेज पुलाव आहे ना? कुठून आले?
बीडवरनं.
बीड. अच्छा, सर्व बीड आहे का इथले? बीड ना? हे बघा, तुफान गर्दी, तुफान गर्दी म्हणजे अजून साधारण एक तासामध्ये इथं पूर्ण उभं राहायला सुद्धा जागा नसणार आहे, इतकी गर्दी होणार आहे या ठिकाणी. हे बघा, खूप लोक खाली रस्त्यावर बसले आपलं सकाळी सकाळी नाश्ता करायला. कुठून आले काका?
जाफराबाद तालुका, देऊळगाव देवी.
जिल्हा?
जालना.
जालन्यावरून. जालना, हे सर्व जालना ना? हा ग्रुप जालन्याचा आलेला आहे या ठिकाणी. ते बघा, जिथं पाहावं तिथं फक्त मराठ्यांच्या सर्व गाड्याच गाड्या आहे आणि सर्व गाड्यांना भगवे झेंडे बघा.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Madhukar Kute या चॅनलला सबस्क्राईब करा. फेसबुकला जर बघत असाल तर Madhukar Kute या फेसबुक पेजला फॉलो करा.